छत्रपती शिवाजी महाराज की.
ध्यास परिवर्तनाचा, शहराच्या सर्वांगीण विकासाचा. Mira Bhayandar शहराला पाणी समस्या भेडसावत आहे. शहराची लोकसंख्या वाढली आहे. शहरवासियांना पाणी मिळत नाही. गेल्या दहा वर्षांपासून पाण्याची एकही योजना सत्ताधारी भाजप महायुती सरकार आणू शकले नाहीत. शहरातील रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. मेट्रो सेवा अजूनही चालू नाही. सर्व क्षेत्रात भ्रष्टाचार. शिक्षण, आरोग्य, सार्वजनिक स्वच्छता, रोजगार, रेल्वे, बस, इतर परिवहन सेवा, कायदा आणि सुव्यवस्था, महिला सुरक्षा, नारी शक्ती, शाळा, महाविद्यालय, इंजिनिअरिंग कॉलेज, न्यायालय, विद्यापीठ, उद्याने, मैदान, घनकचरा, इमारत पुनर्विकास, कोस्टल रोड, भूमिगत गटारे, डम्पिंग, प्राण्यांसाठी रुग्णालय, दफनभूमी, वृद्धाश्रम, फेरीवाले, स्मशानभूमी, कब्रस्तान, बरियल ग्राउंड आदीच्या समस्या शहराला भेडसावत आहेत. समस्यांना वाचा फोडण्याची गरज आहे. नियोजनबद्ध पद्धतीने मार्गी लावण्यासाठी मुझफ्फर भाऊसारख्या सुशिक्षित नेत्याची गरज आहे. लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा करून राज्य शासनाचा निधी मिळवून समाजोपयोगी योजना यशस्वीपणे राबविण्यास मुझफ्फर भाऊ कटिबद्ध आहे. एक सुशिक्षित, सुसंस्कृत, अभ्यासू, Bhumiputra असलेले लोकनेते Muzaffar Hussain यांनी विधान परिषद सदस्य असताना Mira Bhayandar शहरात अनेक विकास कामे केली आहेत.
पेटल रान तुफान आलं या, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
राज्याच्या प्रशासनात एक सिंहाचा वाटा म्हणून माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांच्या शुभ हस्ते मुझफ्फर भाऊंना सर्वोत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषणाचा राष्ट्रपती सन्मान या पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. असा सुशिक्षित मराठी उमेदवार आपल्या सेवेसाठी आपल्या Mira Bhayandar विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवित आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या सर्वधर्म समभाव या विचारधारेवर चालणाऱ्या मुझफ्फर भाऊंनी नेहमीच सर्व धर्मीयांचा आदर केला आहे. ते त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत असतात. सण असो वा उत्सव, सर्व धर्मीयांना आपलेसे करणारे, संयमी, दूरदृष्टी असलेले छत्रपती शिवरायांचा मावळा, मराठी माणूस, Bhumiputra Aapla Bhau मुझफ्फर भाऊंना या विधानसभेत निवडणुकीत प्रचंड मतांनी विजयी करून Mira Bhayandar शहराला नवी दिशा देऊया.
वादळ उठणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, निवडून देणार, जिंकून येणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा.